नमस्कार, आता आपण चाललोय आकाश पाळण्यात बसायला. आमच्या यात्रेमध्ये खूप सारे पाळणे आहेत बरं का. त्यातल्या त्यात माझा आवडता म्हणजे सगळ्यात मोठा आकाश पाळणा. बघा किती मोठा आकाश पाळणा आहे आणि आता आपण याच्यातच बसणार आहोत. आम्ही तिकीट तर काढलंय, रांग आहे भरपूर मोठी, पण जाऊयात. हां, फायनली आम्हाला जागा मिळाली. हळूहळू एक एक करून आकाश पाळण्याच्या सगळ्या सीट्स भरल्या आणि आकाश पाळणा चालू झाला. सगळ्यात वरच्या टोकावर गेल्यानंतर डोळसनाथ महाराजांचं मंदिर खूप सुंदर दिसत होतं आणि दुसऱ्या बाजूला जत्रेत असलेली सगळी खेळणी दिसत होती. आकाश पाळणा जसा जसा वर जात होता तसा तसा पोटात गोळा येत होता आणि खाली येताना इतकं सुंदर दृश्य दिसतं. यात्रेमध्ये असलेले सगळे पाळणे दिसतात वरून, खूप छान वाटत होतं. बाकी सगळ्यांचा आरडाओरड्याचा खूप आवाज येत होता, पण त्यातच तर खरी मज्जा असते ना. आकाश पाळण्यात बसून झाल्यानंतर आम्हाला सगळ्याच पाळण्यांमध्ये बसायचं होतं, पण आम्ही खूप उशिरा गेलो ना, तर 11 वाजता सगळे पाळणे बंद करून टाकले. मग आता काय, आता ठरली पेटपूजा. मग आम्ही गेलो आणि आम्ही खाल्ले मोमोज. मोमोज खाऊन झाल्यानंतर बरेच स्टॉल होते बरं का तिथे. मग आम्ही ठरवलं आपण मिल्कशेक पिऊया. इथे हा दादा खूप फ्रेश अगदी तिथल्या तिथे मिल्कशेक बनवून देत होता. टेस्ट पण खूप छान होती. आता उरलेल्या पाळण्यांमध्ये आपण उद्या बसूयात. बाय.